शेतकऱ्यांच्या मतांचा फायदा घेऊन भाजप सत्तेत आले आणि आता जेव्हा शेतकरी अडचणीत आहेत त्यावेळी त्यांच्याकडे भाजपने पाठ फिरवली असल्याची टीका महाविकास आघाडी सोलापूर लोकसभा उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. तर मागच्या 10 वर्षात सोलापूरकरांचा विश्वासघात झाला असून मागच्या 10 वर्षात सोलापूर ओस पडले, अशी टीका यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. आमदार प्रणिती शिंदे यांनी आज शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी फुल चिंचोली, मगरवाडी, तारापूर, खरसोळी, पोहरगाव, विटे, आंबे चिंचोली, शंकरगाव या गावांचा दौरा केला. यावेळी बोलताना प्रणिती शिंदे यांनी 10 वर्षात भाजपाने शेतकऱ्यांची फसवणूक केली असल्याची टीका केली. याप्रसंगी भगीरथ भालके, प्रणिता भालके, प्रकाश पाटील, अमर सूर्यवंशी, सुनंजय पवार, संदीप पाटील, संदीप शिंदे, गणेश माने, महेश आधटराव, सतीश शिंदे, राहुल पाटील, मिलिंद मोलाने, नितीन शिंदे, अनिल माने, कल्याणराव बप्पा पाटील, राहुल पाटील, किशोर जाधव, संग्राम जाधव आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
गावात लढा, पण काही जणांमुळे आपल्याला पण भोगावं लागलं, कारण 10 वर्षात बीजेपी फक्त आपला विश्वासघात केला.